कसं आलं डोंगर किती आहे खाली पायथ्याशी नांदगिरी आहे बघा. बघा गडी बॅटरी घेऊन चालले ते या. आंब पण घेतले बघा या आमच्या मित्रांनी. बघा फुटानं पण घेतलं ते या. वर गेला तुम्हाला दाखवतो नांदगिरीचा डोंगर कसा आहे आणि वरती कल्याणगड कसा आहे ते दाखवतो. बघा हे माझा मित्र मागला दमलाय. मित्रांनो आम्ही बघा डोंगरावरती आलो कल्याणगडवरती आणि साईडनं बघा माझा मित्र आहे उभं राहिला कशी बघत. आम्ही गुहेत चाललो या. चला वरती गेला तुम्हाला दाखवतो आणखीन काय काय. मी खंडोबाच्या मंदिरापाशी आलोय. बघा पाठीमागला एरिया तुम्हाला दिसत असेल. ते बघा माझे मित्र आहेत आतमध्ये बसल्यात, दिसतात का मित्रांनो? बघा कल्याणगडवरती आलो या. ते खंडोबाचं मंदिर आहे, ते तुम्हाला उमाजी नायकाचा फोटो दिसत असेल बघा जुन्या काळातला. तिथं मंदिरामध्ये लावलेला आहे बघा. हे असं बघा असं समोरून बघितलं तर नांदगिरीचं बघा नांदगिरी दिसते बघा तुम्हाला पायथ्याशी. मित्रांनो बघा आम्ही कड्यावरती किती कडा किती मोठा आहे तुम्हाला दिसत असेल. आम्ही चाललोय बघा कल्याणगडला वरती. वरती बघा माझे मित्र दोन जण बसलेत बारकेलं. आता आम्ही बघा दोघ जण चाललोय. बघा कडा किती मोठा आहे, चढाई पण आहे नाही. मित्रांनो बघा आम्ही कल्याणगडवरती चढतो नांदगिरी Satara मध्ये. त्या पायऱ्या तुम्हाला दिसत असेल किती झालेल्या आहेत ते. आम्ही आता बघ वरती चाललो आहे. मित्रांनो बघा आम्ही कल्याणगडवरती आलोय, पहिल्या दरवाजाला आलोय. तुम्हाला दरवाजा समोरच दिसत बघा.
मित्रांनो बघा, वरती शिव मंदिर सुद्धा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल बघा. ह्या पद्धतीचं शिव मंदिर आहे आणि हे जाण्यासाठी गुहेला जाण्यासाठी रस्ता आहे बघा. बघा आम्ही गुहेवरती चाललोय बघा. गुहे किती खोल दिसते तुम्हाला समोर दिसत असेल बघा. चला गुहेमध्ये या.
पुढे पुढे भिजणार आहे.
मित्रांनो बघा, आम्ही गुहेमध्ये आलोय बघा. मी तुम्हाला आतमध्ये गुहा दिसत असेल बघा.
खाली वाकून चाला.
पाणी इतकं इथं गार आहे ना, काय बोलाय नको.
तिथं आल्यावर खाली वाकून चालायला लागणार.
मित्रांनो बरं काय तर गुहेमध्ये यायचं झालं तर बरं का, हलक्या माणसाचं काय सुद्धा काम नाही बघा, त्याला काही असणार माणसं लागते बघा. आता बघा आम्ही चाललोय गुहेमध्ये आतमध्ये बघा.
पुढे बघा किती जावा.
तुम्ही बघत असाल बघा आम्ही चाललोय, पण बघा आतमध्ये बघा गुहा किती आहे. आणि तुम्हाला साईडने दिसत असेल बघा, तर कंपाऊंड स्वामी तपस्या करायचे हो का. ह्यामध्ये
तिकडे जावा.
इथं ह्यामध्ये बघा स्वामी पहिले तपस्या करायचे,
तर नाही, तू मागे चाल.
तुम्हाला दिसत असेल बघा.
मागे चाल, मला काय दिसेना.
बघा हे आमचे मित्र सगळे आम्ही चाललोय गुह्यामध्ये.
ये पुढं.
तुम्हाला दिसत असेल बघा, अशी गुहा आहे बघा. आणि साईडने बघा असं पायपीने वगैरे कोण आतमध्ये पडू नये म्हणून वगैरे केलंय. मित्रांनो हो का आम्ही गुहेमध्ये आलोय. तुम्हाला असं ही दिसू शकतं बघा, असं गुहेमध्ये आत आहे बघा.
किती खोलवर आहे बघा.
हा किती खोलवरती आहे बघा. असा असा आत गुहा आहे बघा आणि बरेच अंतर आहे बघा. पाठीमागं तुम्हाला दिसतं तर बघा गुहेचं काही सुद्धा दिसत नाही बघा. पाठीमागं दिसतंय ती थोडस गुहेचं.
हे असं
आणि बुद्ध देवाचं सुद्धा तुम्ही बघू शकता मूर्ती कशी आहे.
काचचं सगळं.
आणि काचेमध्ये प्युअर काचेमध्ये आहे बघा, काही सुद्धा होणार नाही या पद्धतीचं आहे बघा. मित्रांनो बघा आम्ही आलो इथं बघा, तुम्हाला दत्ताचं मंदिर दिसत असेल बघा. एक नंबर आहे बघा. आम्ही याच्यात बघा इथं कोणता दिवा लावून गेलेलं दिसतंय बघा. मित्रांनो बघा दिवा तुम्हाला दिसत असेल दत्ताच्या मंदिरापाशी बघा दिवा आहे, तो जुन्या काळामध्ये आहे बघा. कल्याणगड नांदगिरी Satara मध्ये तुम्ही येऊ शकता आणि गुहा आणि सगळं तुम्ही पाहू शकता बघा. ही दत्ताचं मंदिर आतमध्ये आहे बघा.
फ्रीजपेक्षा
आणि बघा माझा मित्र काय म्हणतोय बघा, पाण्यामध्ये त्याला थंड वाटतंय, त्याला चालाय सुद्धा येत नाही बघा या मित्राला माझ्या.
मी तर गारटलोय.
लय गार पाणी आहे.
मी तर निबार गारटलोय.
बघा माझे मित्र काय सांगतात बघा, ऐका.
निबार गारटलोय. येऊन बघा एकदा.
बाबा तुला काय झालंय का?
सगळी पॅन्ट भिजली.
काय ते रस झाले.
आपली तर बघा कसं आहे, लय गार लागते.
बाबा तुला काय झालंय का? अरे
मला पण तसंच वाटायला लागलं.
आता बघा पाणी Satara कल्याणगड वरती बघा पाणी इथं लय आहे. पहिले माणसं आता सध्या पाणी नाही इथं बघा. हे पूल सुद्धा दिसतोय गुहेमध्ये. पहिले माणसं इथून पोहत जात होते, पण माझे मित्र आणि मी सगळे बघा आम्ही पाण्यातून चालत चाललो होती, पण पाणी कमी आहे म्हणून गुहेमध्ये पाणी अजून काय फुल नाही.
तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवतो कितक्या पाणी येतं 2च मिनिटात. लय पाऊस पडला ना.
मी गुहेतनं फिरून आलो बघा सगळेजण. आणि हा कुत्रा आमची राखण करत बघा भारती बसलाय. तुम्हाला गुहा काही गुह्यात नाव आलेलं दिसलो. मित्र आम्ही Satara कल्याणगड वरती बघा गुहेवरती गेलो होतो बघा. पॅन्ट सुद्धा आमच्या भिजला दिसलं असेल बघा आमच्या दोघांच्या. आता आम्ही बघा दुसऱ्या दरवाजाला आलोय बघा. दुसऱ्या ही तुम्ही दरवाजा बघू शकता, जुन्या काळामध्ये आहे बघा. आणि या तुम्ही भिंत ही बघू शकता, पहिल्या काळामध्ये आहे बघा. कल्याणगड Satara नांदगिरीमध्ये तुम्ही बघू शकता. कल्याणगड वरती तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता, जुन्या काळातील मंदिर आहे.
कुलूप बघा.
आणि मित्रांनो कुलूप तुम्ही बघू शकता, कुलूप हे सगळं जुन्या काळामधलं आहे बघा. एकदम मजबूत आहे बघा. मित्रांनो बघा आम्ही वरती आलोय आणि तुम्हाला हनुमंताचं मंदिर बघा वरती दिसत असेल बघा. त्या पद्धतीने हनुमंताचं मंदिर आहे बघा. मित्रांनो बघा आम्ही कल्याणगड वरती पोहोचलोय बघा. इथं तुम्हाला दिसत असेल बघा समोर कल्याणगड लिहिलेलं. आणि ही बघा कल्याणगड महाराजाची समाधी आहे बघा, साईडला तुम्हाला दिसत असेल. आता आम्ही वरती चाललोय बघा. आणि तुम्हाला वरती बघा पाण्याचं तळ पण दिसत असेल बघा. हो का, हो का, जुन्या काळात बघा पाण्याचं तळ आहे इथं बघा. इथं तुम्हाला मंदिर वगैरे दिसत असेल बघा इथं. आम्हाला काय कल्याणगड विषयी काही माहिती सांगू शकता का तुम्ही?
कल्याणगडाविषयी माहिती सांगायची म्हटलं तर हा पूर्वीचं या गडाचं नाव नांदगिरी होतं आणि हे संस्कृतमधलं आहे.
हा हा
नांदगिरी म्हणजे डोंगरावर राहणे.
हा
असे जुने जे साधू होते ऋषीमुनी, ते असे डोंगरात तपस्या साधना करण्यासाठी राहायचे.
हा हा हा
म्हणून ह्या गडाचं जुनं नाव आहे ते नांदगिरी आहे.
हा
आणि नंतर त्या काळात इथं ज्या साधूंची समाधी आत्ता समोर आहे या मंदिराच्या, त्या साधूंनी इथं सेवा केल्यामुळं कल्याण स्वामी त्यांचं नाव होतं, त्यांच्या नावावरनं ह्या गडाला कल्याणगड असं नाव नंतरच्या काळात झालेलं आहे.
हा हा हा.
आणि
आणि ते सेवा करायला तुम्ही किती जण असता काय?
आमचा ग्रुप तसा म्हणलं तर महाराज लोक भरपूर आहेत आमच्या त्याचं, नाथ संप्रदाय, नागा साधू आणि कीर्तनकार आपले वारकरी संप्रदायातले महाराज, असा आमचा ग्रुप आहे.
हा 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 हा
आम्ही एक मठाधिपती म्हणून पुरुषोत्तम महाराज आपले हेळगाव पाडरीचे आहेत, त्यांनी आग्र्यातल्या एका मोठ्या आश्रमावर सेवा पहिली केलेली आहे, अभ्यास त्यांचा भरपूर आहे आणि त्यांच्याबरोबर आमचा ग्रुप असा आम्ही त्यांना इथं एकत्र सेवेत आणलेला आहे.
हा हा हा. तरी तुम्ही किती दिवसापासून इथं आहे सर?
आता 15 दिवसाची तर आमची नवीन सेवा आहे.
नवीन सेवा आहे का?
मधल्या काळात बरीच दुरावस्था होती, इथं काय कोण साधू राहत नव्हता.
हा
आणि कल्याण स्वामींच्या नंतर या गडाला एक महेश महाराज म्हणून यांनी भरपूर कार्य केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक करावं लागेल.
हा हा
आज आम्ही त्यांचं आभार मानतो की त्यांनी काय का होईना या गडाचा विकास केला आणि त्यांच्यानंतर आमच्या ज्यानं काहीतरी कार्य व्हावं ह्या उद्देशानं आम्ही ही सेवा घेतलेली आहे.
हा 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 हा, बरोबर आहे. आणि साधारण तरी हे मंदिर किती दिवसापासून आहे तरी तुम्हाला?
अनादिकाल का ह्याचा कालावधी सांगू शकत नाही.
आहे का?
आता नवीन पिढीतली काय सांगणार, शिवाजी महाराजांनी गड बांधले, त्या गडातले हा गड आहे, तर हा गड फार प्राचीन आहे.
हा हा हा. प्राचीन काळातलं आहे का?
हा, अगदी दत्तात्रयाने इथं साधना केली म्हणजे सतयुग आलं.
हा
आता मग आपले कलियुगातले शिवाजी महाराज कधीचे, मग असं माणसं काय अपभ्रंशानं सांगतात की गड हा शिवाजी महाराजांनी बांधला असं वगैरे, तसं काय.
हा हा. आणि ते आम्ही गुह्यातून आलो बघा, खाली बघा पाठीमाग खाली गुहा आहे, त्यामध्ये आलो.
हम्म हम्म
तिथं व्हायचं म्हणजे त्याचं दत्ताचं मंदिर आहे.
हम्म. दत्तांनी तिथं साधना केलेली आहे, त्याच्यानंतर तिथं पार्श्वनाथांनी केलेली आहे.
हा हा
जे जैन समाज आज पार्श्वनाथ आमचा म्हणतात का नाही, ते पार्श्वनाथ बी नाथ संप्रदायातनंच पहिले मूळ एकच साधना पद्धती होती की नाथांची.
हा हा
नाथांच्या परंपरेतनं जैन धर्म वेगळा होऊन त्यांनी नाथ पार्श्वनाथ म्हणजे तिथं नाथ आलेच, मग आदिनाथाच्या परंपरेतले पार्श्वनाथ, मग ते जैन धर्म त्यांनी दुसरा आपलं ह्या धर्मात काहीतरी त्यांचा वितंडवाद झाला असेल, त्याच्यानंतर त्यांनी आपलं एक वेगळी परंपरा जैन परंपरा एक जैन धर्म स्थापन केला आणि ते तशी परंपरा आहे.
हा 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 हा
म्हणजे त्यांनी सुद्धा इथं साधना केलेली आहे.
हा हा.
मग जर आज वेगळं वेगळं म्हणलं तर कसं वेगळं
आणि साधारण आमच्यासारखे लोक फिरायला आले तर इथं राहण्याची वगैरे सोय आहे का नाही?
नाही. आत्ता सुरुवात अजून तर काय नाही, निवार आहे, पण मुक्कामी राहण्याची जेवणाची वगैरे सोय नाही होत इथं, कारण गडावर येणंच अवघड आहे.
हा. नाही का?
आता येताना तुम्ही बघितलं असेल काय परिस्थिती आहे, माणसाला चालत यावं लागतंय.
हो, येताना बघितलं. परिस्थिती बेकार आहे, यायला लागते.
हळूहळू होईल सुधारणा, रस्त्याचं काम झालं की मग होईल
आणि वरती बघा तिथं हे मंडपाचा कार्यक्रम आहे बघा वरती.
तो हॉल आहे.
ती महेश महाराजांनी बांधलेला आहे.
हॉल आहे का? बांधलेला आहे का?
महेश महाराजांनी.
इथे लग्न वगैरे होतात का नाही?
हं?
लग्न वगैरे काय नाही का?
नाही नाही नाही, तसले कार्यक्रम नाही काय. फक्त देवाचा भंडारा आपल्या दत्तात्रयांचा, दत्त जयंती, शिवजयंती, शिवप्रतिष्ठानची पोरं येतात आणि कार्यक्रम आपले घेतात.
हा, दत्तांचं साठी आहे का? हा हा
आम्ही सुद्धा सुरुवात करताना संभाजी महाराजांची जयंतीच पहिला दिवस आम्ही साजरा केलाय.
हा हा
घेताना देव, देश आणि धर्म ह्याच्यासाठीच कार्य करायचं म्हणून आमचा ग्रुप आता इथे सेवेत आलाय.
हा. तुमची राहण्याची वगैरे सुव्यवस्था आहे का?
आहे. आम्ही आता कसं मुळातच आम्ही एक साध्वी वृत्तीने वागणारी माणसं आहे.
हा.
आम्हाला एवढं पाहिजे, असंच पाहिजे असं नाही. आणि ऑलराऊंड माणसं असल्यामुळे आम्हाला इथं काय अडचण नाही.
नाही, पण तरी पण हा
तसं आता गावाने बी सहकार्य चांगलं केलेलं आहे.
हा हा.
आल्यानंतर विचारपूस करते ते, असं काय नाही.
तरी नांदगिरी गावातले लोक येतात का, विचारतात का बाबा कसं आहे कसं नाही ते विचारतात ना?
हा हा, होय होय. नांदगिरी आहे, Satara रोड आहे, शेजारचे आहेत, खेडचे आहेत, म्हणजे बरेच येणारे सगळे भक्तगण आपले चांगले असतात.
हा हा
म्हणजे विचारपूस करतात, काय गरज आहे का महाराज वगैरे.
हा हा.
म्हणजे चांगलं सहकार्य चांगलं आहे.
लाईट वगैरे सगळी आहे ना?
हा हा, चांगलं सर.
जेवणाची वगैरे सोय तुमची?
होय होय.
हा. आम्हाला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आहे. Thank you.